नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, राज्यातील एक लाख अंगणवाड्या आता या जिल्हा परिषदेच्या शाळेत शाळेशी लिंक होणार आहेत आणि ते कशा पद्धतीने लिंक होणार आहेत, याची प्रोसिजर कशा पद्धतीने होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून किती अंगणवाड्या या जिल्हा परिषदेतून लिंक होणार आहेत, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही बातमी पाहू शकताय, राज्यातील एक लाख अंगणवाड्या होणार शाळांशी लिंक. बघा, शालेय शिक्षण विभागापासून अलिप्त असलेल्या राज्यातील एक लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळेसोबत जोडल्या जाणार आहेत. बघा, आत्तापर्यंत शालेय शिक्षण विभागापासून अलिप्त असलेल्या राज्यातील एक लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळेसोबत जोडल्या जाणार आहेत. नव्या शिक्षण धोरणातील आकृतीबंधानुसार तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर भर देण्यासाठी हा बदल करण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि महिला व बालविकास मंत्रालयाने एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांना कार्यवाहीची लेखी सूचना केलेल्या आहेत. तर बघा, महाराष्ट्रात सध्या एक लाख दहा हजार पाचशे पंचवीस अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत, तर एक लाख आठ हजार दोनशे सदोतीस या शाळा शाळा आहेत. त्यातील बघा एकोणऐंशी हजार एकशे अठ्ठावन्न शाळांमध्ये प्राथमिक ते प्राथमिकचे वर्ग आहेत. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतीबंध बदलला आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे तीन वर्ग तसेच इयत्ता पहिली व दुसरी असे पाच वर्ष मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आलेला आहे. परंतु सध्या बघा, महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या महिला व बालविकास विभागाअंतर्गतच आहेत, त्या विभागाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे पायाभूत स्तराचे प्रश शिक्षण देताना अडचण निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे आता अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी बघा, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार आणि महिला व बालविकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांनी महाराष्ट्राला बघा संयुक्त पत्र पाठवले असून त्यात अंगणवाडी व शाळांची जोडणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. याचा व्हिडिओसुद्धा आपण पा, पा मागच्या काही दिवसांमध्ये तो व्हिडिओसुद्धा पाहिलेला आहे की ज्या जो जी आर होता तो जी आरसुद्धा आपण या चॅनलवरती दाखवलेला आहे. त्या जी आरमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की जे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार आणि महिला व बालविकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांचाच तो जी आर होता. त्यांनी त्या जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी अंगणवाडी व शाळांची जोडण्या करण्याची सूचना देण्यात आली होती आणि आता याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. तसेच बघा, यात अंगणवाडी सेविका आणि प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना बघा अंगणवाडी सेविका व प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याची सूचना करण्यात आलेली आहे. आणि मे महिन्यामध्ये बघा, येत्या मे महिन्यामध्ये हे प्रशिक्षण सुरू होणार आहे. तसेच बघा, त्यासाठी महाराष्ट्रात शिक्षण तसेच महिला व बालविकास खात्याचा समन्वय साधून एकत्रितरित्या काम करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आता या दोन्ही विभागातील यंत्रणांचा समन्वय राखण्याची जबाबदारी प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर येणार आहे. खरं तर बघा, शाळा आणि अंगणवाडी लिंक करण्याचे काम चार वर्षापासूनच सुरू झाले होते. चार वर्षापासूनच यासाठी प्रयत्न सुरू होते, परंतु बघा काही कारणास्तव ते प्रयत्न अयशस्वी होत होते. ते काय अयशस्वी होत होते हे जाणून घ्या. बघा, नवी वास्तविक नवीन नवीन शैक्षणिक धोरण येताच महाराष्ट्रात अंगणवाडीच्या शाळांशी लिंकिंग करण्याचा प्रयत्न सुरू झाले होते. तत्कालीन शिक्षण सचिव वंदना कृष्णा यांनी मार्च दोन हजार एकवीसमध्ये सर्व जिल्हा परिषदांना सूचना दिल्या होत्या, परंतु सरकारी वकुबानुसार हे लिंकिंग अजूनही झाले नव्हते. त्यामुळे आता बघा, याच्या अगोदर हे सरकारी वकुबानुसार म्हणजेच की जे काही त्यांच्या नियम व अटी आहेत त्याच्यानुसार हे लिंकिंग अजून झाले नव्हते, परंतु आता केंद्रातूनच केंद्रातूनच अंगणवाड्या व शाळा लिंक करण्याचे पत्र धाडल्याने या कामाला नव्या सत्राच्या सुरुवातीलाच गती येण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जुलै जूनमध्येच नवीन सत्र शाळेचे नवीन सत्र सुरू होते. त्यामुळे अंगणवाडी केंद्र व शाळा जोडल्याने पहिलीच्या वर्गात दाखल होणारा विद्यार्थी शिकण्यासाठी तयार अवस्थेत मिळेल हा प्रशासनाचा दावा आहे. आणि याच्या अगोदर सरकारने बघा, याच्या अगोदर सुद्धा महाराष्ट्र सरकारने खूप प्रयत्न केले होते की शाळा आणि अंगणवाडी यांना जोडण्याचं काम, कारण की त्यांना शाले शाळांमध्ये जी गळतीचे आहे, विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण थांबवायचे होते, त्यासाठी त्यांनी हे प्रयत्न अगोदर सुरू केले होते. परंतु केंद्र सरकारकडून त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना भेटली नव्हती, त्यामुळे त्यांनी हे काम रखडलेले होते. परंतु केंद्रातूनच आता हे पत्र आलेलं आहे, त्यामुळे अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा जोडण्याचं काम हे प्रगतीपथावर सुरू आहे. आणि येत्या नवीन सत्रामध्ये बघा, जूनपासून शाळेचे नवीन सत्र सुरू होते, येत्या नवीन सत्रामध्येच अंगणवाडी आणि शाळा हे एकत्रित होण्याचं काम होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी व शाळा यांना जोडण्याचे काम झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांना सुद्धा शिक्षकांसारखे प्रशिक्षण दिले जाणार आहे. शाळा आणि अंगणवाडी केंद्र हे परस्परांशी जोडल्यानंतर अंगणवाडी सेविकेंना प्राथमिक शिक्षकांप्रमाणे सेवा अंतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे. S C E R T आणि डाएटच्या माध्यमातून हे प्रशिक्षण होणार आहे. तसेच बघा, पूरक अध्यापन अध्ययन साहित्यसुद्धा पुरवले जाणार आहे. समग्र शिक्षा अभियानातील विविध योजना अंगणवाडी केंद्रालाही लागू केण्या केल्या जाणार आहेत. बघा, आपल्याला माहिती असेल की सग सर्वच ठिकाणी प्रशिक्षण सुरू झालेलं आहे आणि अंगणवाडी ताईंचं सुद्धा प्रशिक्षण हे सुरू झालेलं आहे.
ज्या अंगणवाडी सेविका बारावी पास झालेल्या आहेत अशा अंगणवाडी सेविकेंचं, तसेच बघा ज्या अंगणवाडी सेविकेंचं दहावी पास झालेलं आहे त्यांना बारावी पास करण्यासाठी सांगितलेले आहे व त्यांनी ते सुरुवातसुद्धा केलेली आहे. व ज्या बारावी पास झालेल्या माझ्या ताई आहेत या ताईंचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. भरपूर अशा अंगणवाडी ताईंना जो नवीन शालेय शिक्षण धोरण धोरणानुसार अंगणवाडीमध्ये कोणते साहित्य असावे, जादुई पिटारा याचं ते नाव आहे, ते लवकरात लवकर सर्व अंगणवाडी ताईंना भेटणार आहे. जर आम्हालाही ते लवकर भेटलं तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जा जादुई पिटाऱ्यामध्ये नक्की काय काय सामान आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा आता शिक्षकांसारखे प्रशिक्षण होणार आहे. मे महिन्यामध्ये बघा शिक्षकांचे आणि अंगणवाडी सेविकांचे एकत्रितरित्या प्रशिक्षण हे होणार आहे. एकूण महाराष्ट्रात बघा एक लाख दहा हजार पाचशे पंचवीस अंगणवाड्या आहेत. त्याच्या जिल्ह्यानुसार आपण अंगणवाड्या किती आहेत, अंगणवाडी कोणत्या जिल्ह्याला किती अंगणवाडी केंद्र आहे ते जाणून घेऊया. बघा अहिल्यानगरमध्ये पाच हजार नऊशे पाच अंगणवाड्या आहेत. त्या सर्वच्या सर्व अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. अकोल्यामध्ये बघा एक हजार पाचशे चौसष्ट हा जिल्ह्याचा आकडा आहे, संपूर्ण जिल्ह्याचा आकडा इथं दाखवण्यात आलेला आहे. बघा अमरावतीमध्ये तीन हजार एकशे एकोणनव्वद अंगणवाड्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा तीन हजार आठशे एकोणचाळीस आहेत. बीड जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार दोनशे त्र्याहत्तर अंगणवाड्या आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये बघा एक हजार चारशे सतरा अंगणवाड्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघा दोन हजार नऊशे एकाहत्तर आहेत. चंद्रपूरमध्ये दोन हजार नऊशे बासष्ट आहेत. धाराशिवमध्ये दोन हजार एकोणपन्नास आहेत. धुळे जिल्ह्यात बघा दोन हजार तीनशे अठ्ठावीस आहेत. गडचिरोलीमध्ये बघा दोन हजार तीनशे शहाऐंशी आहेत. गोंदियामध्ये एक हजार नऊशे दोन आहेत. हिंगोलीमध्ये एक हजार एकशे सत्त्याण्णव अंगणवाडी केंद्र आहेत. जळगावमध्ये बघा तीन हजार नऊशे चव्वेचाळीस आहेत. जालनामध्ये दोन हजार एकशे नव्वद आहेत. कोल्हापूरमध्ये बघा चार हजार चारशे बावीस आहेत. लातूर लातूर जिल्ह्यामध्ये बघा दोन हजार पाचशे त्र्याण्णव आहेत. मुंबई शहरमध्ये नऊशे सव्वीस आहेत आणि मुंबई उपनगरमध्ये चार हजार दोनशे एकवीस आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार चारशे चार आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये चार हजार एकशे पासष्ट आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघा दोन हजार पाचशे त्रेसष्ट आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये पाच हजार सहाशे नव्याण्णव आहेत. पालघरमध्ये बघा तीन हजार तीनशे बावन्न अंगणवाड्या आहेत. परभणीमध्ये बघा एक हजार आठशे चव्वेचाळीस अंगणवाडी केंद्र आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये बघा सहा हजार एक्क्याण्णव अंगणवाडी केंद्र आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये तीन हजार तीनशे एकोणनव्वद आहेत. रत्नागिरीमध्ये बघा दोन हजार नऊशे सत्तर आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार एकशे सात अंगणवाडी केंद्र आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये बघा चार हजार नऊशे सव्वीस आहेत. सिंधुदुर्ग बघा एक हजार पाचशे एकोणचाळीस, सोलापूर जिल्ह्यामध्ये चार हजार सातशे पस्तीस आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये तीन हजार पाचशे एक्केचाळीस आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये एक हजार सहाशे सत्तावीस आहेत. वाशिममध्ये बघा एक हजार दोनशे सहासष्ट आहेत. यवतमाळमध्ये तीन हजार एकोणतीस आहेत आणि एकूण महाराष्ट्रभरातील ज्या अंगणवाड्या आहेत ते एक लाख दहा हजार पाचशे पंचवीस अंगणवाड्या आहेत. तर या सर्वच अंगणवाड्या आता जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहे व अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. लवकरच अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी सम समोर येणार आहे. बघा, शालेय शिक्षणाचं नवीन सत्र हे जूनमध्ये सुरू होते, तर येत्या जूनमध्ये अंगणवाडी केंद्र हे झेडपींना जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि येत्या जूनमध्येच बघा अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी येणार आहे. सर्वच अंगणवाडी सेविका एकच ध्यास लावून बसलेले आहेत की जर जिल्हा परिषदेला अंगणवाडी जोडली गेली तर आपलं मानधन वाढू शकतंय. हो, ही गोष्ट खर खरी आहे, कारण की जिल्हा परिषदेला जर आपली अंगणवाडी जोडली गेली तर त्या जिल्हा परिषदेच्या कामकाजानुसार आपल्याला काम करावे लागणार आहे व त्या कामकाजानुसार आपल्या कामाची वेळसुद्धा वाढणार आहे आणि कामाची वेळ वाढली म्हणजे मा वेतन श्रेणीसुद्धा नक्कीच वाढण्यास मदत मिळणार आहे. तसेच बघा, हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.